नमस्कार सोलापूर, Lokpravah media आज बीड या ठिकाणी आलेला आहे. बीडजवळील मांजरसुबा या ठिकाणी श्री क्षेत्र मन्मथ स्वामी संजीवन समाधी म्हणजे श्री क्षेत्र कपिलधारा हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्ये अत्यंत विलोभनीय असे माझ्या पाठीमागं आपण पाहत असलेले दोन धबधबे, दोन वॉटरफॉल आपल्याला दिसत आहेत. वर्षा पर्यटनासाठी जर सोलापूरपासून आपल्याला पाहायचं झालं तर अत्यंत हे जवळचं ठिकाण म्हटलं तरी हरकत नाही. सोलापूरपासून 150 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण असून अत्यंत सुंदर असं दोन धबधबे आपल्याला या ठिकाणी कोसळताना त्याच्या कोसळधारा पाहायला मिळतात. या ठिकाणी या कोसळधाराला कपिलधार असं म्हटलं जातं आणि मन्मथ स्वामी यांच्या या वास्तव्याने हे ठिकाण आहे. अशा पद्धतीच्या या धबधब्यात पाहण्यासाठी पर्यटकांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी नैसर्गिक वातावरण सुद्धा आहे. आपण पाहत आहोत तर निसर्ग सुद्धा या ठिकाणी भरभरून या आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीनं हे मंदिर सुद्धा आपल्याला या ठिकाणी श्री मन्मथ स्वामी मंदिर यांचं या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी पर्यटकांनी भेट द्यावी.